आज आपण बनवणार आहेत एकदम वेगळ्या पद्धतीचं सारण, जे की आपण रव्याचं सारण म्हणतो ते, परंतु अतिशय वेगळ्या पद्धतीने रवा अगदीच कमी वापरून त्या पद्धतीनं आणि खवा न वापरता एकदम छान असं खव्यासारखी चव येणारं असं करंज्या बनवणार आहेत. तर चला तर मग आपण रेसिपी करायला सुरुवात घेऊ आणि व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला करंजी दाखवणार आहे खुसखुशीत अशी, जे की खाज्याची करंजी असं पण म्हटलं जातं किंवा खव्याची म्हणतात, परंतु खवा न वापरता करणार आहे. तर त्यासाठी आपण साहित्य हे घेतलेलं आहे. पाव किलो हे खोबरं मी छान असं किसून घेतलेलं आहे बारीक. नंतर एक वाटी भरून पूर्ण असा बारीक एकदम रवा घेतलेला आहे. नंतर हे पिठी साखर एक वाटी आहे, दळून घेतलेली आहे. नंतर मिल्क पावडर घेतलेली आहे अर्धी वाटी. नंतर हे काजू बदामचे काप आहे, जे आपल्याकडे ड्रायफ्रूट्स असतील ते घ्या, हे आहेत अर्धी वाटी. नंतर वेलची पावडर आहे, पाच सहा वेलची थोडी साखर टाकून वाटून घेतली. नंतर सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घेतले आणि एक चमचा भरून आपण खसखस घेतली. तर सगळ्यात अगोदर आपण आता हे ड्रायफ्रूट्स आहेत ते तळून घेऊ. तर सगळ्यात अगोदर आपण कढई ठेवली आणि याच्यामध्ये आपण तूप टाकून घेतले, दोन ते अडीच चमचे तूप टाकून घेतले आणि छान वितळून घ्यायचं आहे तूप. आणि तूप वितळल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काजू बदामचे काप टाक टाकायचे आहेत आणि ते तळून घ्यायचे. छान असं खरपूस आपल्याला तळून घ्यायचं. जास्त कडकडीत आपल्याला तूप करायचं नाही, नाहीतर लगेच करपून जातात हे आणि करपट वास येतो ह्या काजू बदामला. आणि थोडेसे असे बारीकच तुकडे करून घ्यायचे, म्हणजे आपली करंजी पण फुटणार नाही. तर घेऊ आपण ह्याला थोडंसं एक मिनिटभर परतून. तर हे आपण काढून घेतलेत आता. तर ह्याच तुपामध्ये आपल्याला आता हा जो रवा आहे तो छान आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. छान एकदम सुगंध येईपर्यंत खरपूस असा भाजायचा आहे स्लो गॅसवरती. थोडासा वेळ लागतो याला, तर घ्यायचा एकदम खरपूस भाजून घ्यायचं. आता हा रवा आपला मंद गॅसवर भाजायला एक दहा मिनिट लागते, तोपर्यंत आपण ह्याच्यासाठी करंजीसाठी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर जे आपण रव्याचे मेजरमेंटसाठी जी वाटी वापरली त्याच वाटीनं आपण एक वाटी मैदा आणि एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण चिमूटभर मीठ टाकणार आहे, दोन्ही अगोदर मिक्स करून घेऊ. तर हे आपलं थोडंसं एकदम मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे एक चमचा भरून आपण तूप घेतलेलं आहे, वितळून घ्यायचं आहे आपल्याला छान कडक एकदम, आणि पिठावर टाकायचं आहे. मोहन म्हणून आपण तुपाचा वापर करणार आहे.
हे तूप आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ, कडकडीत एकदम करून, आणि छान पिठाला चोळून घ्यायचं आहे आपल्याला. याला छान असं हाताने चोळून घ्यायचं याला थोडंसं थंड झाल्यानंतर. आणि छान मिक्स केल्यानंतर आपण थोडं थोडं पाणी टाकून घट्ट मळून घ्यायचे. हलक्या हाताने मळायचे, जास्त असं दाबून नाही का आपण मळत, रगडून तशा पद्धतीनं नाही मळायचं. बालुशाहीला वगैरे आपण हलक्या हाताने मळतो तसं पीठ मळून घ्यायचं. तर हा रवा पण आपला एकदम छान असा खरपूस भाजलेला आहे, मस्त सुगंध सुटलाय. तर आता ह्याला काढून घेऊ आपण. तर रवा भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकू खोबऱ्याचा किस टाकायचा आहे आणि तो पण छान आपल्याला सोनेरी कलरवर भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. किस असल्यामुळे पटकन भाजला जातो, याला वेळ लागत नाही. आणि तेल तूप काहीच टाकायचं नाही याला भाजताना, असंच भाजून घ्यायचं आपल्याला. चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे आता असं आपण गोळा मळून घेतलेला आहे छान. आता ह्याला आपण झाकून ठेवणार आहेत एक चांगलं दहा पंधरा मिनिट, अर्धा तास थोडं आपल्याला मुरू द्यायचं आहे ह्याला. तर हे आपला खोबरं पण छान असं सोनेरी कलरवर भाजून झालंय बघा. तर काढून घेऊ आपण आता, ते थंड व्हायला ठेवू आपण. नंतर परत आपण एक चमचा भरून तूप टाकलेला आहे. तूप वितळल्यानंतर ही एक चमचा आपण खसखस टाकणार आहे. खसखस पण थोडीशी आपण गरम करून घ्यायची आणि लगेच त्याच्यामध्ये हे जे आपलं बेसन पीठ आहे ते टाकून घेऊ, ते भाजून घेऊ आपण. आणि गॅस द्यायचा आहे बंद करून आता, कारण गरम कढई आहे, गरम कढईमध्येच हे छान भाजलं जातं. तर हे बेसन पीठ टाकून घेतलं आहे. आता आपण हे सगळं रवा आणि हे सगळं साहित्य आपण मिक्स करून घेणार आहे आणि याला छान थंड होऊ देणार आहे. आणि चांगलं मिक्स करून घेतल्यावर ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ आपण. छान मिक्स करायचं आहे याला पण आणि चांगलं कोमट होऊ द्यायचं. गरममध्ये आपल्याला याच्यामध्ये साखर मिक्स करायची नाही, नाहीतर साखरेचं पाणी होतं. आता हे चांगलं थोडंसं कोमट झालेलं आहे, तर थोडं आपल्याला हे हाताने जरा चुरून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं आपलं जे हे आहे ना खोबऱ्याचं किस, ते थोडंसं बारीक होईल, त्यासाठी आपण थोडं हाताने याला असं चुरून घेऊ.
यानंतर आपलं खवा न वापरता जे आपल्याला सिक्रेट वापरायचं आहे ते मिल्क पावडर, तर ही मिल्क पावडर पण आपण टाकून घेऊ. खवा जर वापरला तर जास्त दिवस टिकत नाही आणि मिल्क पाव पावडर टाकली तर आठ पंधरा दिवस छान करंजी टिकते, त्यामुळे आपण मिल्क पावडर वापरायची. नंतर ही वेलची, सहा वेलची आहेत, साखर टाकून वाटून घेतलेली आणि नंतर हे आपण पिठी साखर टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायचं याला. पूर्ण एक वाटी भरून आपण साखर टाकलेली आहे. कमी हे जास्त होईल म्हणून मी थोडीशी ठेवली होती, पण नंतर चाखून बघितल्यानंतर लागतेच एवढी. तर आता हे आपण छान मिक्स करून घेऊ. तर हे झालं आपलं करंज्याचं छानपैकी असं सारण तयार झालं. तर आता वळूया आपण पिठाकडे. पीठ पण आता छान आपलं मुरलेलं आहे. तर पीठ आपलं छान मुरलेलं आहे, बघा एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे. तर आता याच्यातून आपण लाटी करून घ्यायचे, थोडासा असा गोळा काढून एकसारखं असं याचा एक पेढा काढायचा आहे आणि त्याच्या लाट्या बनवून घ्यायच्या. तर हे आपण असा पेढा छान असा बनवून घेतलेला आहे. तर हे लाटून घेऊ आपण. आता याच्यामध्ये आपण टाकू जे आपण सारण तयार केलं होतं करंजीचं ते आपण टाकून घेऊ. एक ते दीड चमचा तुमच्या लाटीच्या ह्याच्यानुसार तुम्ही करा. आणि छान एकदम कडेनं आपण थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम चांगलं चिटकलं जाईल आपलं हे अशा पद्धतीनं. आणि नंतर हे आपण हे अशा पद्धतीनं आपण चिटकवून घेऊ. आणि आपल्याला ह्या कडा छान अशा चिटकवून घ्यायच्या आहेत. चांगली आपली करंजी एकदम टम्म भरायची, जितकं आपल्याला सारण भरता येईल त्या प्रमाणामध्ये. आणि नंतर ही आपण असं काटा चमच्याच्या साहाय्याने आपण याला असं प्रेस करून घेणार आहे. म्हणजे कसं होतं, साच्यानंतर साच्यामध्ये करता येतं किंवा चमच्यानी पण आपल्याला करता येईल, परंतु ते जे वेस्टेज निघतं ते परत अजून डबल डबल कुटाणा होतो, त्याच्यामुळे आपल्याला ही ट्रिक वापरायची. तर हे अशा पद्धतीनं टोचून घेतल्यासारखं करायचं, छान आपलं तयार पण होती करंजी. तर अशाच पद्धतीनं आता मी आणखी एक तुम्हाला करून दाखवणार आहे. सारण टाकून घेऊ आपण. हे असे छान असे लाटी करून घेतलेले आहे आणि हा एकत्र आपण ठेवून घ्यायचे आणि कडेनं परत आणखी आपल्याला असं पाणी लावून घ्यायचं.
परत आपल्याला याच पद्धतीनं हे अशी डिझाईन करून घ्यायची आहे का नाही, एकदम सोपं आणि पटकन उरकतात पण, कारण हे वेगळं याचं जे वेस्टेज असतं ते निघत नसल्यामुळे ना पटकन एकदम उरकलं जातं. तर हे अशाच पद्धतीनं आता मी करून घेते. आणि सुपामध्ये आपल्याला असा एक कॉटनचा कपडा टाकायचा आहे खालीवर आणि त्याच्यावरती करंजी ठेवून असं झाकून ठेवायचं आहे आणि एक सूप झालं की लगेच आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर करून घेते मी. ह्या अशा पद्धतीनं आपण पूर्ण एक सूप भरून आपण ह्या करंज्या करून घेतलेल्या आहेत. हे असं कॉटनच्या कपड्यावर ठेवायचं म्हणजे सुकत नाहीत आणि लगेचच आता हे तळून घ्यायच्यात आपल्याला, तर तळून घेऊ. तर आता आपण ह्या करंज्या तळून घेणार आहे. तर तेल गरम करायला ठेवलं, छान गरम झालंय. तर आता करंज्या सोडून घेऊ आपण, अलगद हाताने सोडून घ्यायच्या आणि गॅस एकदम मध्यम करायचा आहे आपल्याला. मस्त एकदम छान आपल्या टम्म फुगलेल्या. तर याच पद्धतीनं आपण आता दुसरी पण बॅच करून घेणार आहे. अलगद हाताने आपल्याला करंज्या छान अशा सोडून द्यायच्या आहेत, नाहीतर दिवाळीच्या ह्याच्यामध्ये दुसराच वाडवा करून ठेवायचा नाही. अशा पद्धतीनं आता तेल छान गरम झाले आणि गॅस केला आहे आपण मध्यम. तर जेवढ्या बसतील तेवढ्या आपण करंज्या याच्यामध्ये सोडून देणार आहे आणि जास्त आपल्याला असं डाग पडू द्यायचे नाही, लगेचच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर ह्या अशा पद्धतीनं आपण पूर्ण आता सगळ्या करंज्या आता तळून घेणार आहे. शेवटी तुम्हाला दाखवते. तर बघा आपल्या आता मस्तपैकी अशा खुसखुशीत करंज्या झालेल्या आहेत, एकदम असं टोपलं भरून पूर्ण झालेलं आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी ही करंज्याची आगळी वेगळी अशी रेसिपी? सारण अगदीच वेगळं आहे. मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशा पद्धतीनं करून बघा, अतिशय छान अतिशय चविष्ट अशा होतात. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.